नमस्कार, मी ओजस कोकाटे, वय वर्ष 12, इयत्ता 7वीमध्ये शिकत आहे. माननीय आदिनाथ सातपुते सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025मध्ये तृतीय गटातून भाग घेत आहे. मी निवडलेले श्लोक हे श्रीमद भगवद्गीतेमधील आहेत. कलियुगामध्ये माणसाचा व्यवहार कसा असावा याबद्दलची रचना म्हणजे श्रीमद भगवद्गीता. पुढील श्लोक समानता दर्शवतात. पुढील श्लोक श्रीमद भगवद्गीतेमधील असून कर्मसन्यास योग अध्यायाचा 18वा श्लोक आहे. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनि शुनि चैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. अर्थात श्रीकृष्ण म्हणतात, विद्या व विनय संपन्न पुरुष ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा व चांडाळ या सर्वांना समदृष्टीने पाहतात. पुढील श्लोक श्रीमद भगवद्गीतेतील राजविद्या राजगुह्य योग अध्यायाचा 29वा श्लोक आहे. समं सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रियः ये भजन्ति तु मां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम्. अर्थात श्रीकृष्ण म्हणतात, मी कुणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही. मला सर्वांविषयी समभाव आहे, परंतु जो कोणी माझी भक्तिभावाने सेवा करतो तो माझा मित्र आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. धन्यवाद.